कधीतरी असं वाटतं का आपण मंदिरसाठी काय केलंय का देवीने आपल्याला ते सौभाग्य दिलंय की आपण त्यांच्यासाठी काय करू.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म.
रोज ज्याला म्हणतात की ज्यांच्या पाठीशी देव आहे त्याला कोणी कसली भीती नसते. निमित्त म्हणून त्यांनी प्रयत्न करत असते, कमिटी प्रयत्न करत राहिली. मॅडमचं अभिनंदन करतो, कारण हे सगळं घडवून आणणं नुसतं आमदार झालं की ते होत आहे असं नाही होत, त्याच्यासाठी कष्ट करायला लागतात. ज्यांनी शासन दरबारी ज्यांनी कामं केलेले आहेत त्यांनी त्याचा अनुभव असतोय. मॅडमना त्याच्यात यश मिळालं. हे खरं आहे की बाबा भाईंदरच्या दृष्टीने एखाद्या मंदिरासाठी एवढा मोठा निधी भाईंदरच्या असं नाही, महाराष्ट्रात अनेक देवळांना मिळालं, पण अनेक देवळं अनेक संस्था त्या वेटिंगमध्ये आहेत. त्याच्यात आपला नंबर लागणं, मीरा भाईंदरचा नंबर लागणं हे आपल्या दृष्टीने कौतुकास्पद आहे. मी मॅडमचं कौतुक करतो, अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो.
सर्वप्रथम मी संपूर्ण कमिटीचा नतमस्तक होऊन आभार व्यक्त करते की एक विश्वास होता त्यांना, त्या विश्वासामुळे आज कधी न होणारा काम आज झालंय. म्हणजेच 5 कोटीचा पण GR आला आणि 75 लॅक्स पण इथे मंजूर झाले. इथून मी आभार व्यक्त करणार आपली सरकारचं, शिंदे साहेबांचं, आपले फडणवीस साहेबांचं, पवार साहेबांचं आणि गिरीश महाजन साहेबांचं मनापासून मी अभिनंदन सगळ्यांचं व्यक्त करते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय धारावी देवी.
जय देवी जय देवी.